प्रतिवर्षाप्रमाणे करकंब येथे आयोजित करण्यात आलेल्या श्री सद्गुरू भजलिंग महाराज यांच्या चंदनोटी पूजेप्रित्यर्थ श्री गुरु जयवंत महाराज बोधले यांचे प्रवचन मालेचे आयोजन करण्यात आले होते. सुरुवातीला डॉक्टर जयवंत महाराज बोधले, श्रीनाथ महाराज शिरवळकर, अध्यक्ष बाळासाहेब वास्ते, संजय दुधाणे, सुदाम महाराज पिसे, प्रभाकर टेके, श्रीकांत महाराज आरोळे, भारत वास्ते, भारत लोहार, विश्वास जोशी यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करून प्रवचन मालेस सुरुवात झाली. आम्ही वैकुंठवासी आलो याची कारणासी या संत तुकाराम महाराज चरित्र चिंतन या विषयावर बोलत असताना देहू म्हटलं की संत तुकाराम महाराज, आळंदी म्हटलं की संत ज्ञानेश्वर महाराज आणि पंढरपूर म्हटलं की विठुराया, म्हणजे या सर्व संतांनी सर्व लोकांना अध्यात्माची आवड लोकांमध्ये निर्माण करून कायम लोकांच्या हृदयात स्थान मिळवले. खरे पाहता सामान्य माणूस हा ठराविक काळापुरताच लक्षात राहतो, त्यामुळे संतांनी केलेले कार्य खूप मोठे असून त्याची कास सर्वांनी धरली पाहिजे. संतांनी आयुष्यभर लोकांवर उपकारच केले, कोणाची निंदा केली नाही. संतांनी प्रपंचाबरोबर परमार्थही केला आणि तो यशस्वी केला. त्यानंतर तुकाराम महाराजांची वंश परंपरा आणि गुरुपरंपरा याविषयी सखोल माहिती सांगून मागील 8 पिढ्यांची विठ्ठलावर असणारी अपार श्रद्धा यामुळे संत तुकाराम महाराज जगद्गुरू बनून सामान्य माणसांचा उद्धार करून आयुष्य सार्थकी बनवले. या विषयावर अनेक दृष्टांत देत जगद्गुरू तुकाराम महाराजांनाच का म्हटलं ते सांगून भक्त भाविकांना आपल्या अमृतवाणीने मंत्रमुग्ध केले. प्रास्ताविक ज्ञानेश्वर दुधाणे यांनी केले, तर पुढील 2 दिवस चालणाऱ्या या प्रवचन मालेचा सर्वांनी लाभ घेण्याचे आवाहन श्री सद्गुरू भजलिंग महाराज मठाच्या वतीने करण्यात आले. प्रवचन मालेस करकंब व पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी भरभरून प्रतिसाद दिला.
विचारलं, मालक तुम्ही पंढरपूरला जाता, वारीला चाललो असं म्हणता, पण मला एकदा घेऊन चला ना, तुम्ही एकटेच जाता वारीला. ऐका आता, बोलोबाचा आणि कनकाई पत्नी असलेल्या कनकाईने, कोण कनकाई कोण बोलोबा, जगद्गुरु तुकोबाराय ज्यांच्या पोटी जन्माला येणार आहे, मी त्यांचा इतिहास सांगतोय, ऐका. कनकाई आणि बोलोबाच्या पोटी तुकोबाराय येतात म्हणजे उगीच येत नाही. कनकाई आणि बोलोबा.